खुशी घ्या.
चावड कुठली पदर घे घे, पदर घेतला.
घेतला.
ए म्हातारी, आता सर्वांनी नवरा बाप आपले हात जोडा.
औ पोरीने
सर्वांनी हात जोडले, सर्वांनी पदर घेतले, सर्वांनी बरोबर पाय जोडले का?
हा
ए म्हातारी, चल मग बोल, आता करू का सुरुवात?
औ बागे बागे भाऊ, तू सुरुवात कर नाही ना तर नंबर लाव.
हा हा ताई, ओ बापरे, तिकडे तर नामस्मरण देवाची भक्ती चालू आहे.
हा नाही, नंबर लाव.
अगं तुझ्याकडनं काय झालं?
मला कडे डुप्लिकेट आहे ना, तिकडे ओरिजिनल आहे.
डुप्लिकेट आणि ओरिजिनल आणि डुप्लिकेट म्हणजे?
तर नंबर लावशी कपाशी ना पोटीत निघी जाशी.
हा हो,
मला करता नंबर लावशी पुरा गारामा दडपाई जाशी.
हा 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 तेवढा गारा करून ठेवले तू अशा उन्हाळ्यात बी. अगं चावट, तुझ्या मनात काही पण शनिवार आयतवार येतो. अगं म्हटलं सुरुवात करू का बरं कशाची?
कशाची?
माझी ओळख सांगायला सुरुवात करू का म्हटलं.
सांगा
ऐकून घे बघ आता मी कोण आहे म्हणून.
सांगा.
अगं मुळ रंभे ऐक राधे राधे ग ए राधा, ए काय करते ग? काय करते असं? ए अशी अगरबत्ती कुठे बी लावते का? सावट सक. अग मुळ रंभे ऐक राधे आणि सांगतो तुला ग, मुळ रंभे ऐक राधे, सांगतो तुला ग, मुळ रंभे ऐक राधे, सांगतो तुला ग.
मुळे रंबे ऐक राधे सांगित तुला ग, मुळे रंबे ऐक राधे सांगित तुला ग, मुळे रंबे ऐक राधे सांगित तुला ग.
मुळ.